नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऊसाच्या रास्त भावात प्रति क्विंटल 25 रुपयांची वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. मॅंचेस्टर दहशतवादी हल्ला प्रकरणात 7 संशयितांना अटक. बेळगाव इथल्या मराठी भाषक मोर्चासाठी जाणारे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी सीमेवरच रोखलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या शेती विकास विषयक निर्णयांची माहिती देण्यासाठी भाजपाची आजपासून शिवार संवाद यात्रा. मुडीज या आंतरराष्ट्रीय पत मानांकन संस्थेकडून चीनच्या मानांकनात 28 वर्षात प्रथमच घट. आणि सुदिरमन चषक बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि आता सविस्तर वृत्त. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देत केंद्रीय मंत्रिमंडळानं ऊसाच्या दरामध्ये रास्त आणि किफायतशीर भावामध्ये म्हणजेच FRPमध्ये प्रति क्विंटल 10.6% अर्थात 25 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीतल्या या निर्णयामुळे राज्यातल्या 5 कोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. ऑक्टोबर 2017 पासून सुरू होणाऱ्या खरेदी मोसमामध्ये ऊसाच्या FRPमध्ये 25 रुपये वाढ होऊन आता हा भाव प्रति क्विंटल 255 रुपये असेल. मेक इन इंडियाला प्रोत्साहन देण्यासाठी संरक्षण क्षेत्रामध्ये स्वदेशी कंपन्यांना परदेशी कंपन्यांच्या भागीदारीतून संरक्षण उत्पादनं निर्माण करायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे लढाऊ विमानं, पाणबुड्या, हेलिकॉप्टर, रणगाडे यांची आता भारतातच भारतीय आणि परदेशी कंपन्यांच्या भागीदारीतून निर्मिती करता येणार आहे. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीला प्रोत्साहन देण्याकरता 2360 कोटी रुपयांचे बॉन्ड्स उभे करण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. त्याचप्रमाणे परकीय गुंतवणूक प्रोत्साहन मंडळ बरखास्त करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही या बैठकीमध्ये झाला. ब्रिटनमध्ये मॅंचेस्टर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात आतापर्यंत 7 संशयितांना अटक करण्यात आली आहे. अटक झालेल्या संदिग्ध दहशतवाद्याचा भाऊ आणि वडील यांचाही समावेश आहे. या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्याशी संपर्क साधला. या संकटाच्या काळात भारत ब्रिटनसोबत असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे.
युद्धसदृश स्थितीमध्ये लष्कर योग्य तो निर्णय घेऊ शकतं असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते नवी दिल्लीमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. युद्धसदृश परिस्थितीमध्ये कोणती कारवाई योग्य आहे याचा निर्णय लष्करी अधिकाऱ्यांनीच घ्यायला हवा असं जेटली यांनी स्पष्ट केलं. आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्णय घेताना संसदेचा सल्ला घेण्याची गरज नसल्याचंही जेटली म्हणाले. कर्नाटकातल्या बेळगाव इथं महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आज होणाऱ्या मराठी भाषक मोर्चासाठी जात असलेले परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी कर्नाटकातल्या कोगनोळी इथं अडवलं. सुरक्षेच्या कारणावरून बेळगावमध्ये 3 दिवस प्रवेश न करण्याबाबत कर्नाटक सरकारची नोटीस यावेळी पोलिसांनी रावते यांना बजावली. कर्नाटकचे नगरविकास मंत्री रोशन बेग यांनी जय महाराष्ट्र बोलण्यावर घातलेल्या बंदीवरून सीमावासियांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र एकीकरण समितीनं मोर्चाचं आयोजन केलं होतं. जलयुक्त शिवारांतर्गत पाण्याचं काम हे राष्ट्रीय काम असून गाळमुक्त तलाव गाळयुक्त शिवाराच्या माध्यमातून राज्यातल्या 40,000 तलावांचं पुनरुज्जीवन करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. लातूर इथं काल झालेल्या अनेक योजनांचा आढावा त्यांनी घेतला. लातूर जिल्हा राज्यातला पहिला बेघरमुक्त जिल्हा करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पंतप्रधान आवास योजनेसाठी गायरान जमिनी देता येत नाहीत, मात्र इतर सरकारी जमिनीचा वापर करून किंवा खाजगी जमीन विकत घेऊन सगळ्यांना घर मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करावा असं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये जलयुक्त शिवार योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामांची पाहणी केली. जलयुक्त शिवार योजनेबाबत लोकांमध्ये प्रचंड उत्साह असून हे अभियान आता शासनाचं राहिलं नसून जनतेचंच झालं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र आणि राज्य सरकारनं शेती विकासासाठी घेतलेल्या निर्णयांची माहिती शेतकऱ्यांना देण्यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यात 4 दिवसांची शिवार संवाद यात्रा आजपासून सुरू होत आहे. या काळात 4000 गावात भाजपच्या सभा होणार आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, कोल्हापूर जिल्ह्यात सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, चंद्रपूरमध्ये वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, कोकणामध्ये शिक्षणमंत्री विनोद तावडे, बीडमध्ये महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे सभा घेणार आहेत. भाजपाचे सर्व खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य आणि नगरसेवक असे 4000 लोकप्रतिनिधी या मोहिमेत सहभागी झाले आहेत.
केंद्रीय रस्ते आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांचा षष्टब्दीपूर्तीनिमित्त 27 मे रोजी नागपुरातल्या कस्तुरचंद पार्क इथं जाहीर सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती ऊर्जामंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या सत्कार समारंभामध्ये भाजपच्या लोकप्रतिनिधींनी जमा केलेल्या 1 कोटी 1 लाख रुपयांचा धनादेश गडकरी यांना देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या दिवशी राज्यभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नितीनजी गडकरी षष्टब्दीपूर्ती गौरव समारोह समितीच्या वतीनं हा सत्कार करण्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या समितीचे अध्यक्ष आहेत. राज्य सरकारनं सगळ्या गोष्टींचं खापर आधीच्या आघाडी सरकारवर न फोडता स्वतःवर जबाबदारी घ्यावी. त्यांना जर राज्य करणं जमत नसेल तर आम्ही राज्याला सक्षम सरकार द्यायला समर्थ आहोत, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. मराठवाड्यामध्ये जालना इथं एका पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये उमेद उपक्रमाच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवांना स्वयंरोजगाराचं साहित्य सुप्रिया सुळे यांच्या हस्ते वितरित करण्यात आलं. मुडीज या आंतरराष्ट्रीय पतमानांकन संस्थेनं चीनच्या पतमानांकनामध्ये A1 करून AA3 अशी घट केली आहे. 1989 नंतर प्रथमच चीनच्या पतमानांकनामध्ये घट झाली आहे. चीनी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सरकारनं हाती घेतलेल्या धोरणांमुळे चीनच्या कर्जामध्ये वाढ होण्याच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर मुडीजनं हा निर्णय घेतला आहे. तसंच पुढील 5 वर्षांमध्ये चीनची विकास क्षमताही 5% खाली येईल असा अंदाज मुडीजनं वर्तवला आहे. मात्र मुडीजचा हा निर्णय अयोग्य पद्धतीवर आधारित असल्याची टीका चीनच्या वित्त मंत्रालयानं केली आहे. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या सुदीरमन चषक मिश्र संघ अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतानं उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केला आहे. नव्या मानांकित भारतीय संघानं 5व्या मानांकित इंडोनेशियावर 4-1 असा विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरी गाठली. उपांत्यपूर्व फेरीत भारताची लढत चीनशी होणार आहे. यापूर्वी 2011मध्ये भारतानं उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऊसाच्या रास्त भावात प्रति क्विंटल 25 रुपयांची वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. मॅंचेस्टर दहशतवादी हल्ला प्रकरणात 7 संशयितांना अटक. बेळगाव इथल्या मराठी भाषक मोर्चासाठी जाणारे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी सीमेवरच रोखलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या शेती विकास विषयक निर्णयांची माहिती देण्यासाठी भाजपाची आजपासून शिवार संवाद यात्रा. मुडीज या आंतरराष्ट्रीय पत मानांकन संस्थेकडून चीनच्या मानांकनामध्ये 28 वर्षात प्रथमच घट. आणि सुदिरमन चषक बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.